श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 22 februvari2024, या नवीन वर्षामध्ये आलेला दुसरा gurupushyamrut योग. उद्याच्या दिवशी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी 24 फुलवातींची सेवा देखील तुम्ही सुरू करू शकता. ही सेवा कशा प्रकारे करायची आहे याविषयीचा व्हिडिओ मी नुकताच शेअर केलेला आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. पंचांगानुसार वर्षभरामध्ये असे अनेक योग आणि तिथी येतात जे शुभ असतात. यापैकी एक शुभ योग म्हणजे gurupushyamrut योग. गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आले तर गुरुपुष्य योग तयार होतो आणि पंचांगानुसार या योगाचे विशेष महत्त्व आहे. हा अतिशय दुर्मिळ योग मानला जातो. या योगावरती शुभ कार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करणे, सोने, नवीन घर खरेदी करणे अतिशय शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. त्यानुसार माघ महिन्यातील gurupushyamrut योग 22 februvari2024 रोजी जुळून येत आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगामध्ये गुंतवणूक आणि खरेदी केल्यास अनेक पटींनी लाभ होतो. त्यानुसार माघ महिन्यातील gurupushyamrut योग 22 februvari2024 रोजी म्हणजे उद्या सकाळी 6:48 ते दुपारी 4:43 पर्यंत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार gurupushyamrut हा योग खूप शुभ मानला जातो. गुरु ग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा gurupushyamrut योग तयार होतो. अशा या शुभ योगावरती देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा व उपाय घरामध्ये करावेत आणि यासोबतच जर सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर अशा काही वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या आहेत, यामुळे देवी लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते, अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. तर ह्या कोणत्या वस्तू आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौराणिक मान्यतेनुसार gurupushyamrut, पुनर्वसू आणि रोहिणी या तीन नक्षत्रामध्ये सोने खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं, कारण गुरुपुष्यामृतवरती खरेदी केलेलं सोनं तुम्हाला कधीही विकण्याची वेळ येत नाही. परंतु या नक्षत्रामध्ये सौभाग्यवती महिलांनी सोन्याचे आभूषणे, नवे वस्त्र परिधान करू नये. तसेच gurupushyamrut योगामध्ये विवाह देखील करू नये. पुष्य नक्षत्राला ब्रह्माचा शाप मिळाला होता, त्यामुळे या नक्षत्रात केलेला विवाह यशस्वी होत नाही अशी मान्यता आहे. gurupushyamrut योगामध्ये नवा बिझनेस सुरू करणे, शेत, जमीन, घर, वाहने, सोन्या चांदीचे आभूषणे खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे देवी लक्ष्मी आकर्षित होते. मात्र तुम्हाला gurupushyamrut योगाच्या दिवशी या गोष्टी खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही अशा कोणत्या वस्तूंची खरेदी करायची आहे ज्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न राहील याविषयीची माहिती आपण आता जाणून घेऊयात.
gurupushyamrut नक्षत्राच्या दिवशी लक्ष्मी नारायणाची सेवा व उपासना करावी. पुष्य म्हणजे पोषण करणे आणि म्हणूनच या दिवशी एखादी व्यक्ती सोन्याच्या गुंतवणुकीच्या पलीकडे विचार करू शकते. तुमची नोकरी, व्यापार, कुटुंब किंवा जीवनाच्या इतर कोणत्याही क्षेत्राशी संबंधित कोणताही उपक्रम सुरू करण्यापूर्वी या अद्भुत दिवसाचा उल्लेख केला जातो. अशा प्रकारे 100% यश एखाद्याच्या नशिबात नोंदवले जाऊ शकते. या दिवसाचे महत्त्व आणि त्याचा खरेदीशी संबंध हिंदू परंपरा आणि विश्वासांमध्ये आहे. या दिवशी तुम्ही कोणतीही गोष्ट खरेदी कराल त्यामध्ये कितीतरी पटीने वाढ होत असते. त्यामुळे सोनं चांदी खरेदी करणं अगदी प्रत्येकाला शक्य होणार नाही. त्यामुळे अशा कोणत्या वस्तूंची खरेदी करून तुम्हाला देवी लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये स्थिर ठेवता येईल, तर त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला उद्याच्या दिवशी खरेदी करायची आहे ती म्हणजे हळद. हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते. हळद भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जर तुम्हाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर सोन्याहूनही पिवळी आणि अनमोल अशी हळद तुम्ही उद्याच्या दिवशी खरेदी करायची आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट जी उद्याच्या दिवशी तुम्हाला खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे चना डाळ. चना डाळीचं सुद्धा उद्याच्या दिवशी अतिशय महत्त्व आहे. चना डाळ ही पिवळ्या रंगाची असते आणि भगवान श्री हरी विष्णूंना चना डाळ अतिशय प्रिय आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता राहत नाही. या व्यतिरिक्त अगदी धनासमान किंवा पैशासमान मानली जाणारी तिसरी वस्तू जी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे तुम्हाला मुठभर का होईना धने खरेदी करून आणायचे आहेत. हे धने गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी करून आणल्यामुळे तुमच्यावरती देवी लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद राहतो. या तीन वस्तू तुम्हाला उद्याच्या दिवशी खरेदी करून आणायच्या आहेत. या व्यतिरिक्त ज्यांना शक्य आहे त्यांनी देवघरामध्ये जर तुमच्या गजलक्ष्मी नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही गजांत लक्ष्मीची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करू शकता. बघा, गजलक्ष्मी म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचं एक स्वरूप आहे. दोन हत्ती असलेली ही गजांत लक्ष्मी तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असायलाच हवी. हिची स्थापना तुम्ही उद्याच्या दिवशी देव्हाऱ्यामध्ये करू शकता. त्यानंतरची गोष्ट म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये श्रीयंत्र असायला हवं. पंचधातूचं किंवा पितळेचं भरीव असं श्रीयंत्र तुम्ही उद्याच्या दिवशी खरेदी करून आणू शकता. ज्या घरामध्ये श्रीयंत्र आहे तिथे देवी लक्ष्मीचा अखंड निवास असतो, कारण ते देवी लक्ष्मीचं आसन मानलं जातं आणि श्रीयंत्र हे भगवान विष्णूंना देखील अतिशय प्रिय आहे. तर याची खरेदी तुम्ही उद्या करून आणू शकता. याशिवाय श्रीयंत्राभोवती आपण कमळगट्ट्याची माळ सुद्धा गुंडाळून ठेवतो. कमळ हे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, पण कमळ रोज अर्पण करणं शक्य होत नाही. त्यामुळे कमळांच्या बियांपासून बनलेली ही कमळगट्ट्याची माळ तुम्ही उद्याच्या दिवशी खरेदी करून आणली तर देवी लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल, ती खूप प्रसन्न होईल. त्यामुळे कमळगट्ट्याची माळ तुम्ही उद्याच्या दिवशी खरेदी करून आणू शकता. या व्यतिरिक्त आपल्या देव्हाऱ्यामध्ये प्रथम पूजनीय गणपती बाप्पांची मूर्तीही असायलाच हवी. जर तुम्हाला इच्छा असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही चांदीची गणपती बाप्पांची मूर्ती देखील देव्हाऱ्यामध्ये स्थापन करू शकता. जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर ती तुम्ही उद्याच्या दिवशी पितळेची म्हणा किंवा चांदीची खरेदी करून आणली तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते, कारण गणपती बाप्पाच्या पूजनाशिवाय कोणतीही पूजा यशस्वी होत नाही.
या व्यतिरिक्त आपल्या देव्हाऱ्यामध्ये बसलेली धनलक्ष्मीही असायला हवी. लक्ष्मीची मूर्ती खरेदी करत असताना नेहमी बसलेल्याच लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो खरेदी करून आणावा. त्यामुळे जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये धनलक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नसेल तर याची खरेदी तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून करा. मूर्ती खरेदी करत असताना ती भरीव असावी, मग ती चांदीची असेल, पितळेची असेल किंवा पंचधातूंची बनलेली असेल, कोणतीही मूर्ती तुम्ही उद्याच्या दिवशी जर खरेदी करून आणली तर देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू जी आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायला हवी ती म्हणजे अन्नपूर्णा देवीची तुम्ही उद्याच्या दिवशी स्थापना करू शकता. फोटोच्या स्वरूपात म्हणा किंवा मूर्तीच्या स्वरूपामध्ये. मूर्ती जर स्थापित करणार असाल तर ती पंचधातूची घेऊ शकता, पितळेची घेऊ शकता किंवा चांदीची घेऊ शकता. आणि हिची स्थापना केल्यामुळे घरामध्ये वर्षभर धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. एवढीही प्रभावी अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये स्थापित करू शकता. त्यानंतरची अतिशय महत्त्वाची वस्तू ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असायला हवी, ज्यामुळे तुम्हाला लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो, ती वस्तू म्हणजे शंख. मग शंख वामावरती असेल किंवा दक्षिणावर्ती शंख, कोणत्याही एक प्रकारचा शंख हा आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायला हवा. याची खरेदी तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती करू शकता. याशिवाय आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असलेली गायीची मूर्ती ही असायलाच हवी. जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये अजूनही तुम्ही गायीची मूर्ती ठेवली नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही ती स्थापन करू शकता. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास तर आहेच, पण ती देवी लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय मानली जाते. हिंदू धर्मामध्ये सुद्धा गायीला अत्यंत पूजनीय आणि पवित्र मानलं गेलेलं आहे. त्यामुळे गायीच्या मूर्तीची खरेदी तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. या व्यतिरिक्त पंचधातूचा कासव असेल किंवा उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलं स्वस्तिक तुम्हाला लावायची असतील तर त्याची देखील उद्याच्या दिवशी खरेदी करून आणा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर तुळशीची खरेदी करून तुळशीचं एक तरी रोप तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये तुम्ही लावायचं आहे. तुळस जर तुमच्या घरात आली तर देवी लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल. आणि गुरुपुष्यामृत योगावरती कोणतीही सेवा किंवा काम जर तुम्ही सुरू केलं तर ते 100% यशस्वी होतं. त्यामुळे या काही गोष्टींची खरेदी तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. बघा, या सगळ्याच वस्तू खरेदी कराव्यात असं नाही, पण यातील जी शक्य होईल ती एक वस्तू तुम्ही खरेदी करून आणायची आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला शक्य असेल तर उद्याच्या दिवशी चांदीची निरांजनी खरेदी करून आणा आणि त्या निरांजनीमध्ये तुम्ही 24 फुलवातींची अखंड लक्ष्मी प्राप्तीची सेवा देखील सुरू करू शकता. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी गुंजभर का होईना सोनं उद्याच्या दिवशी आवर्जून खरेदी करावं. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.